हॅलो गाईज, कशा आहात? होप मजेत असाल. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आरुष आणि अवनी असे खेळतच असतात नॉर्मली हरवेळेस, पण आज आमची अवनी घसरून पडली. म्हणजे माहिती नाही कशी पडली. ते खेळत होते आतमध्ये, त्यांना आवाज देत होतो, पण ते म्हटलं खेळतात ते दोघं तिघं जण होते. तर अवनीला जरा इकडे नाकाला लागले. तर पूर्ण व्हिडिओ बघा. म्हणजे ती रडताना पण अशी बोलून बोलून रडते नाही का, भरपूर काय बोलती. तर तसं बघायला गेलं तर हसण्यासारखं पण व्हिडिओ आणि तिला लागले दुःख तर आहे, त्याचा विषयच नाही, हे खराब पण वाटते. पण पूर्ण व्हिडिओ बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि कमेंट मे बी मला वाटतं की वरनंच ऑफ होतात नाही का लहान मुलांचे. ज्यावेळेस आरुष अवनीचे आम्ही व्हिडिओ टाकतो त्यावेळेस आता कमेंटचा काही विषय येत नाही. पण पूर्ण व्हिडिओ बघा. जर कमेंट चालू असेल तर नक्कीच कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जावा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला बघूया व्हिडिओ.
चांगलंच लागलं वाटतो.
बघू. तुला कळत नाही का का हा?
जाऊ दे, तिला नको ओरडू.
नका वरडो.
शांत बस.
बघू.
वल्ल करून आणते मी त्यांना. काहीतरी उद्योग केला का नाही?
बघ किती लागले. हा, काय मान हलवती? हा, मान काय हलवती? मान काय हलवती तू?
लागलंय ना हो तिला, तुम्ही
मग मान, मी ते विचारते तिला, मान का हलवती? तिला सांगतो तुला किती लागले.
लागले म्हणून हा बोलती ती.
लागले ना? करते का आगाऊपणा मग? हा.
शांत बसा तुम्ही.
शांत बसा.
केवढं लागलं गावनी, कशाला असं उद्योग करते काय माहिती आ.
असं बांध आता नाकाला, असं रुमाल बांधायचे इथून इथून असं.
थांबा जरा.
बघू.
चांगलंच इथं कापलंय माहिती का?
बघू.
खोच पडली.
चला दवाखान्यात.
काहीतरी उद्योग करून घेते ना अवनी तू पण.
चला दवाखान्यात.
नाही, काय नाही झालं. शांत बस.
दवाखान्यात चला आता.
झाला पण तेल लाव, तेल लाव, शांत बस.
आरुष इकडे. आरुष, काय झालं तर मला सांग इकडे.
कोणी?
त्यांनी मला चिरत होत, मी पळत त्यांच्यापेक्षा छान वाटते माझ्या.
चिडवत होते का तुला?
म्हणून पडली का तू?
हा.
कोण चिडवत होता?
डॉक्टरना सांगणार, डॉक्टर डॉक्टर माझी जास्त होतात.
काय झालं? काय झालं?
मी तिथे वरती चढत होता आणि माझ्या मागं मागं येत होती.
मग रडाय काय झालं नीट सांग ना. मागं मागं येत होती मग तू वडलं तिला?
नाही, ती पडली, तिचा पाय घसरला.
मग पाय घसरला का तुझा?
हा.
का दादानी वडलं?
इथं बाहेर पडले.
दादानी वडलं का पाय घसरला?
बाय घसरला.
खरं का?
हळद लावली की लय चरचर करेल.
लाव लाव हळद लाव.
नको हळद, लय दुखल तिला.
नाही नाही, हळद लाव, हळद लाव.
दुखल हो, रक्त येते. अगं हे तेल ह्याच्यानं नाही दुखत, ह्याच्याने लवकर बरं. तेलने नाही दुखत, तेलनी आहे ना. तू हा बोट लावून बघ, बोट लावून बघ. तूच लावते का मी लावते?
तिच्या हाताने लाव ना, तिच्या हाताने. बघू किती लागले. झालं का बरं?
नाही रक्त येतोय हळूहळू हळू.
ती क्रीम असेल ना ती लावायची ना.
मम्मा दोन पडू लागते.
त्याच्यानं झुंबल. हा
दोन पडू लागते.
काय होते?
दोन.
तोंडावर पडू शकतं.
हा.
काय पडू शकतं तोंडावर?
रक्त.
मम्मा.
फूक.
का फुकू का? हा सुकायला का?
मम्मा, मॅडमने सांग, मॅडम मॅडम लागले.
बरं मॅडमला सांगते. हा
माझ्या मित्रांना सांगलं, माझ्या मित्र माझ्या माझ्या पोरींना सांगलं, मी माझ्या फ्रेंडला सांगलं, फ्रेंड लागलं सगळ्यांनी.
सांगू सगळ्यांना सांगू.
सगळ्यांना सांगते. पण तो शेतीतनं काय बोलतोय? मैत्रीण नाही मित्र आहे का? मित्र आहे का मैत्रीण आहे तुला?
मित्र.
मैत्रीण आहे का? बर मैत्रीणला पण मी सांगते का तुझ्या, आणि मॅडमला पण सांगते, आणि बाबा आल्यावर पण बाबांना पण सांगते का ना पिल्लू? बाबांना सांगू आपण आमच्या अवनी पडली बिचारीला बोझ आला ग बापरे. रडू नको हा, तू स्ट्रॉंग आहे ना, तुला रडायला नाही येत. आमच्या अवनीला रडायला नाही येत, आमची अवनी लगेच बरी होती है ना. तू कुठं रडती तेव्हा है ना? अजून कुणाला सांगायचं? कुणाला सांगायचं? दादाला.
दादाला काय सांगायचं?
काय चिकट पट्टी आणा.
काय नाकावला बेंडच पट्टी ग.
चिकटपट्टी आणायला सांगते रे ती. बँडेज पट्टी
पट्टी.
चिकट
नाकावर कसं मग तू श्वास कसं घेणार?
नाकाव कसं लावणार बाळाची बँडेज पण?
मग तुला असं श्वास गेला नाही ना ना
अजून शेंबूड पण वाढतंय.
चांगलंच लागलंय हो, रक्त येते बघ की कसं लाल ना.
शेंबुडीची बघ ना तिथं.
कशाला तू उद्योग करते पण मला हेच कळत नाही, कशाला आत खेळत होते तुम्ही?
मी आवाज पण दिला, हा गेला, हा गेला बघायला.
उद्योग करायला येतात तुला फक्त.
हळद लावायची का हळद?
हळद लावू?
बँडेज पट्टी लावलं,
बेंडेज पट्टी लावायची.
चिक्कल शेंबूड डायरेक्ट.
बेंडेज पट्टी पण नको.
तिथं पाय घसरला गं.
बर मग राहू दे मग असं.
पाय घसरला. मी पाय ओढला दिसतंय तुला.
काय झालं?
ते हा तिने ना आवरलेलं तिथलं, तर हा तिथं विचकायला गेला म्हणून ती वर
विस्कायला नाही.
विचकायला गेला, मग ती ना वरती चढायला गेली, त्या पाय घसरले, मग पडली ती.
बघितलं का आरुष?
विस्कटून ना तुम्ही.
मग
काय केलं अवनी तू सांग.
काय झालं? आ
मी नाही बघितलं.
पाय घसरला का?
पायाला पण लागलं.
तुम्हाला आता बोर्डिंगला टाकणार आहे, तुम्ही बघा फक्त आता.
मी काय केले?
तू काय केलंय असं घरात धडपड केल्यावरती तुला माहिती का भीती किती वाटते आम्हाला पण? हा
तू किती छान दिसत होती आज, कशी पडली तू बाबा?
शाळेत शाळेत देऊ पाठवून.
आई
आईला काय सांगू? बाबांना फोन लावायचा,
बाबांना फोन लावायचा,
बाबांना फोन लाव.
रडून सांगल मग ती बाबाला.
रडून नाही, नीट सांगायचं, रडून नाही सांग.
नीट सांगायचं काय? फोन आणतो माझा, कुठं मी फोन ठेवला?
पप्पा ओळख किती
येते तर
बाबांना फोन लावायचा,
लावायचा का बाबांना फोन? मॅडमला फोन लावायचा का? मॅडमला शाळेत
बाबांना फोन लावायचा.
तेरे फ्रेंड को लगाने का क्या फोन? फ्रेंड का नंबर है क्या तेरे पास?
नाही.
नहीं तो स्कूल में मैडम को लगाओ क्या फोन?
नाही. नाही.
हाँ
हे तिथं ठेव बेसिन पाशी.
नाही. नाही.
अवनी लागले हा इथं, अजून पण हे होते. दवाखान्यात नेऊ काय? थांब, हिला लय लागले ना.
हा ना, खोच पडली एवढी नाही पण खोच पडली थोडीशी, छोटीस कापल्यासारखं.
हा ना, हळद लावू, हळद तिथं.
हळद लावल्या होईल बरं, पण तिला लय झुंबत.
हा काय होईल?
झुंबर झुंबर झुंबर
झोंबू दे ना मग.
झुंबर बोलते.
हा
पप्पा रिक्षा चालत होते वाटतं,
झुंबर
लावतं ते वाटतं पप्पा फोन.
झुंबर.
मम्मी, डॉक्टर कुठे आहे?
डॉक्टरकडे जायचं? बरं, डॉक्टरकडे पप्पा नेतील तुला.
तू पण येणार आहे का नाही?
मी पण येऊ? येऊ मी पण? मी येते.
मग माकडनं नको येऊ.
हा?
माकडनं.
माकड?
माकड जायचं आपल्याला.
माकडकडे जायचंय? बर, माकडकडे पण जाऊ.
रडू नको का बोलू.
शांत बस.
कुठं? मामी.
हॅलो. पप्पा, रिक्षा चालवतोय का?
स्पीकर ठेव. स्पीकर ठेव.
हे अवनीला बोलायचंय.
बाबा, लागलं.
काय लागलं रे बेटा?
लागलं मला इथं.
बेटा, काय झालं तिला?
अहो पप्पा, पडली ती बेडवर ना.
बरं.
अरे रे रे, बोला नका रडू, बोला, शहाणा आहे ना तुम्ही.
बाबा, आले का तुम्ही लवकर इथं?
हा, येतो येतो काय, हा येतो येतो काय मी, चालेल. हा हा, नका रडू, हा मी येतो, चला. खाऊ घेऊन येतो, हा खाऊ घेऊन येतो काय, हा.
बघायला बघायला गेली तुम्ही, आले का ते?
बॅटवर कशाला उड्या मारता बेटा?
अहो पप्पा, ती बेडवर ना पडली, तिला चांगलं इथं नाकापाशी म्हणजे पाय घसरला तिचा, खोच पडली तिला.
पाय घसरला डायरेक्ट.
अरे बापरे, कुठं?
म्हणजे थोडस कापल्यासारखं झालंय खाली नाकाच्या इथे.
अरे बापरे, काय होते गॅर वाढवता बना, हा तिला दवाखान्यात नाही तरी ते लावून आणा त्याला औषध.
हसते हसते.
आता हसते. तुम्ही येणार आहे ना लवकर?
हा, येणार आहे लवकर.
हा.
मम्मी.
काय डोळे पुसू का?
एक एक वाजले मम्मा, एक वाजले.
तुम्हाला कुठं?
हा.
डोळे पुसू ना.
परत करणार का असा आगाऊपणा? हा, तुलाच लागतं ना.
नाही. एक दिवशी पण पडली होती ना?
हा.
एक दिवशी पण पडली होती ना बेडवर?
हम्म. एक दिवशी पण पडली होती. मग तुला माहिती आहे तरी पण तू करते का असं? लागतं तिथं, तिथं गादी लावून घ्यायला बा, मला वाटतं ते असं काहीतरी.
जे दुसरी नवीन गादी घ्यायची होय आता.
या गादीवर लगेच पडत आहे.
ही गादी छान आहे की.
त्या गादीच्या बाजूने काय तर लावा ना.
काय लावू आता?
लाकूड लावा अशी चिपकून.
लाकडं लागणार नाही का तुम्हाला? तुम्ही नीट उतराय कशाला जायचं पण बेडरूम मध्ये, मला हेच कळत नाही.
तिथे एक दरवाजा मम्मी.
अरे पण इथं खेळायचं बाहेर, तुम्ही आतमध्ये गेलाय.
मम्मी पप्पा बाहेर आणि तुम्ही आत खेळता का? मी काम करत होते ना.
मी तर इथं.
बरं वाटतंय ना आता? दुखत नाही ना? इकडं बघ, इकडं बघ, नाही दुखत आहे ना? बाय कर, बाय कर, बाय कर.